उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींनो, कार्यक्रम खूप उशीर झालाय. माधुरी ताईंना पुण्याला जायचंय, परंतु आज अनेक वक्ते बोलले, बरं वाटलं आज सगळे बोलले. असंच त्यांनी पण सगळ्यांनी मनापासून बोलल्यावर इंदापूर मला वाटलं कुठल्या कुठं काय जाईल. पवारसाहेब गटांचे बोलले, अजितदादा गटांचे बोलले, सगळे पदाधिकारी आहेत, शिवसेनेचे एकनाथ शिंदे साहेब गटाचे पदाधिकारी आहेत, उद्धव साहेब गटाचे पदाधिकारी आहेत, RPI सर्व गटांचे पदाधिकारी आहेत. अजून कुठले राहिले का? भारतीय जनता पार्टी माधुरीताई नंतर आहेच की. मनसेचे दिलसे, मनसेचे आमचे पाटसकर वकील साहेब आहेत. आता सगळेच आहेत, म्हणजे सांगायला हरकत नाही. सोनटक्के साहेब आज एक वेगळा योग आहे. आणि आमचे मानेदादा असतील, आज करण इथं आज कार्यक्रमासाठी उपस्थित आहे. आता सर्व पक्षाचे सर्व आदरणीय व्यासपीठ, सर्व पत्रकार बंधू, आणि आज आपण सगळेजण आपल्या भगिनी माधुरीताईंच्या सत्कारासाठी आज आमच्या इंदापूरमध्ये सुद्धा सगळ्या भगिनी उपस्थित आहेत, सगळे उपस्थित आहेत. खरं तर मगाशी नाईक साहेब पुढे, नाईक साहेबांचं भाषण मी ऐकलं, 2-2 मिनिटं म्हणून आपले 20 मिनिटाच्या पुढे गेली हो साहेब. चांगलं असंच असावं. शेवटी पुणे तिथं काय होऊ नये, आणि पुणेकर म्हणजे शेवटी पुणेकरच शेवटी. त्यामुळं नाईक साहेबांचं भाषण मी बारकाईने ऐकत होतो. सगळा पुणेकर कट्टा सारसबागेचा इथं समोर आहे. तुम्ही सगळे चहा पिता, पण मी चहा पित नाही, मी चालत असतो, व्यायाम करतो मी. म्हणजे दादा टायमिंगला महत्व दिलं पाहिजे हो, आणि मी टायमिंगला महत्व देणारा ताई माणूस आहे. तुम्हाला माहित आहे, तुमच्या अख्ख्या मतदारसंघात सगळ्यात जास्त बऱ्यापैकी तिथं मी फिरत असतो, चहा पितो पण योग्य वेळेस पितो. त्यामुळं माझा थोडा जरा त्या बाबतीमध्ये थोडा जरा टाइम गोष्टी पाळतो. मला माहित आहे, एकदा यांच्या कट्ट्यावर गेलतो, ते व्यायाम पण राहिला, बंडोता त्यांना सगळंच राहिलं. म्हणलं हे काय खरं नाही, हे आपलं लय जमणार नाही. त्यामुळे हा कट्टा कमी केला. दादा हा कट्टा की हा तुमचा हा कट्टा मैत्रीचा कट्टा आहे. सोनटक्के साहेब ही लय हुशार मंडळी पुढची सारसबाग घेतली. आणि शेवटी सारसबाग म्हणजे काय, तिथं करण तू तुझं कमी येतो. तुझे वडील आज खरंच त्यांचा आमचा संबंध थोडा सतीश शेठचा कमी आला, बाबांचा आमचा कधी संबंध येतो, पण एक मिसाळ कुटुंब निश्चित प्रकारे एक ताईंच्या माध्यमातून ताई थोड्या कमी बोलतात, एक महिला म्हणून त्या मतदारसंघामध्ये खूप चांगलं काम, कारण का त्या मतदारसंघामध्ये मी स्वतः राहत असल्यामुळं ताईंच्या कामाची, काम करण्याची पद्धत, काम करण्याची त्यांची एक सगळ्यांची एक सामाजिक त्यांचा असणारा एक जिव्हाळा मी स्वतः नेहमीच माझ्या डोळ्याने पाहत असतो. आणि या राज्याचा आज ते आपल्या तालुक्यामध्ये आज आपल्या पाहुणे आहेत, आपली बहीण आज ती आपण जरी त्यांचं सासर आपण म्हणू, जरी त्यांचं पुण्यामधले असलं तर शेवटी त्यांचं माहेर ताई तुमचं इंदापूर आहे. एवढं मात्र तुमच्या आयुष्यामध्ये लक्षात ठेवा. माहेर तर आहेच तुमचं, पण माहेरापेक्षा तुम्हाला तुमच्यावरती प्रेम करणारी ही इंदापूरची मंडळी, तुम्ही त्यांची सगळ्यांची भाषणं ऐकली. आज आमचा गुंडू कुठे गेला बाबरस दोन, आज गुंडू बाबरस ताई आम्हाला वाटत नव्हतं निवडणुकीच्या अगोदर गुंडू आमच्यात परत येईल का नाही, म्हणजे असं काय नाही, तुम्ही हसू नका, पण भाषण त्याने आज खूप म्हणजे इतकं त्याला म्हणजे शेवटी जुनं प्रेम सतीश शेठ बद्दल, आदरणीय गारटकर दादांबद्दल असणारं त्यांचं प्रेम त्यांनी आमच्या सगळ्यांनीच, मी सगळ्यांची नावं नाही तर म्हणचाल आप्पा म्हणचाल त्याचंच एकट्याचं नाव कसं घेतलं, सगळ्यांचं मी मुद्दामून सगळ्यांची नावं घेत नाही. ताई इंदापूरकर खूप वेगळी माणसं आहेत. राजकारण हे निवडणुकीपुरतं करायचं असं, एकदा राजकारण निवडणुका संपल्यानंतर राजकारणाचे जोडे हे बाजूला ठेवायचे असते आणि समाजासाठी कुठेतरी काम करायचं असतं. आणि आज मगाशी आमचे गफूरभाई कुठे गेले, गेले का? गफूरभाईंनी भाषण केलं. ताई तुम्हा सर्वांना माहिती असावं, गफूरभाई अल्पसंख्याक खात्याचा मंत्री मी आहे आणि राज्यमंत्री म्हणून त्या विभागाच्या ताई आहेत. आणि निश्चित प्रकारे आमच्या सगळ्यांची भावना आहे. आणि मगाशी तुम्ही काही गोष्टीचा उहापोह केला, ही गोष्ट खरी आहे की आज ताई मी तुम्हाला हे पण सगळ्यांना सांगतो, प्रामाणिकपणे सांगतो, सगळ्या जो आज आपण अल्पसंख्याक किंवा मुस्लिम समाजाबद्दल काही ठिकाणी चुकीचा प्रचार केला जातो की सगळेच मुस्लिम बांधव सगळेच चुकीचं वागतात किंवा चुकीचं करतात असं नाही आहे. खूप लोक चांगले आहेत, परंतु एका दुसरा माणूस कुठेतरी चुकीचा वागतो आणि त्याची शिक्षा ही सगळ्या समाजाला मिळते. ह्याची अनेक उदाहरणं आहेत. माझा इंदापूर तालुक्यातील आमचा मुस्लिम समाजाने नेहमीच आम्हा सर्वांना गारटकर दादा, सोनटक्के साहेब तुम्ही प्रचार करता, तुम्ही तर आता मला वाटतं तुम्ही पंजाब, मला वाटतं कदाचित आपल्या सगळ्यांना माहिती असावं की सोनटक्के साहेब महाराष्ट्रामध्ये तर होतेच, दादाने मगाशी त्यांचा उल्लेख केला. आता सोनटक्के साहेबासारखी माणसं ही महाराष्ट्रातून मला वाटतं आता पंजाब राज्य, मला वाटतं पंजाबच आता आपल्याकडे ना, पंजाब राज्य आपल्याकडे सोनटक्के साहेबांकडे आहे. म्हणजे अशी माणसं स्टेजवरती आपल्या सगळ्या बसलेली आहेत. आणि त्यामुळे इंदापूर तालुक्यातील ताई मुस्लिम समाजाने नेहमीच एक चांगल्या माणसाला, चांगल्या विचाराला, चांगल्याला साथ दिलेली आहे. त्यामुळे मला अल्पसंख्याक आता काय मुस्लिमच नाही, त्यामध्ये जैन आहेत, पंजाबी आहेत, शीख आहेत, ताई कुठले कुठले 6 पारसी आहेत, म्हणजे त्यामध्ये अनेक वनव्यांना अनेक लोक त्यामध्ये प्रतापबाबा अशी लोक आहेत. तेव्हा त्या सगळ्यांचा विकास आपल्याला निश्चित प्रकारे करायचा आहे. शेवटी आज आम्ही दोघं मंत्री आहेत, त्या विभागाचं आमचं मंत्रीपद आहे. आम्हा सर्वांना माहित आहे मंत्रीपद काय रुबाब करण्यासाठी नसतं, किंवा शेवटी त्या पदाचा उपयोग लोकांनी निष्ठा अल्पसंख्याक मंत्री म्हणून उद्या जर तुम्ही आम्हा दोघांना विचारलं तर तुम्ही आमच्यासाठी काय केलं ह्याचा निश्चित प्रकारे मी तुम्हाला एवढंच सांगतो की काळ हे त्याचं उत्तर देईल. आणि राजकारणामध्ये नेहमी लक्षात ठेवा, निष्ठा खूप महत्वाची असते. शेवटी राजकारणामध्ये स्वार्थ बघून चालत नाही रे बाबा. स्वार्थ बघितला असता तर निश्चित प्रकारे आपल्याला तुम्हाला सांगतो निष्ठा बघितली म्हणून आज सगळी नेते मंडळी इथं स्टेजवर आहे. निष्ठा किंवा पदासाठी कुठंतरी सगळ्यांना आपल्याला ज्यांनी मदत केली, ज्यांनी आपल्याला सहकार्य केलं त्या सर्वांना पदासाठी सोडणं किंवा याच्यासाठी सोडणं हे बरोबर नसतं. याची अनेक उदाहरणं आपण सगळ्यांनी बंधूंना बघितलेत. तेव्हा गारटकर दादाचं खूप चांगलं काम आहे. 2009 साली मी तुम्हाला आजही आठवतोय की निवडणुकीमध्ये मी स्वतः उभा राहण्याला अजिबात काही तयार नव्हतो. दादा कुठे आमचे, ठीक आहे, आज आता साहेब तुम्ही आलेला आहे, तुमच्या घरी तुमच्या फ्लॅटमध्येच समोरच आपलं घर होतं, तुम्ही काय काय झालं. त्यामुळं गारटकर दादा मी तुम्हाला आठवत असेल की 2009 ची निवडणूक फक्त तुम्ही नाराज होऊ नये, तुम्ही सगळे होऊन मी करत ती निवडणूक लढवली, 14ची लढवली. 9ला तर काय कार्यक्रम झाला सोनटक्के साहेब तुम्हाला म्हणजे तुम्ही माणसाले काय कुणी घडवलंय काय, असं नसतं. इंदापूरची माणसं खूप हुशार आहेत, खरं कळतं. इथं ढोंगी ताई, इथं ढोंगीपणाला शोक करणाऱ्याला असं फिरवणाऱ्या लोक तात्या इथं महत्व देत नाहीये. माणसं खूप ओळखतात, अरे आपला कोण, जीवाभावाचा कोण, आपल्या सुखदुःखामध्ये येणारा कोण, आपल्याला मदत करणार कोण, सहकार्य करणार कोण, आपल्या शहरासाठी कोणी आपल्याला कोण मदत करतो, आपल्या गावासाठी, आपल्या वाडीसाठी, गल्लीसाठी आपल्याला कोण मनापासून मदत करतो, आणि मदत करू नये कुणी न वाजवणारा. ताई एवढी मदत केली, मंत्री म्हणून मदत केली हो ताई. आज तुमची भाजपची पण सगळी मंडळी पार तुमच्या ढोले सर तुम्ही सगळेच मारुद्र पाटलांना सुद्धा माहिती आहे आपलं. ताई फक्त आपलं एकच असतं, आपण फक्त माझा स्वभाव आहे, मी फक्त कमी वाजवतो. काही लोक न करता वाजवणारी जास्त असतात, पण सोनटक्के साहेब तुम्ही आज खूप मोठं काम करता. नेहमी लक्षात ठेवा, लोक लय हुशार असतात, वाजवा अगर नका वाजवू. त्यामुळे वाजवून लोक आता आता असं झालंय, कोण चुकून काय केलं लोक आता जाऊ दे, नाही आता बोलत जास्त. गारटकर दादा तुम्ही खूप चांगला कार्यक्रम घेतला. ताई, तुम्हाला आपण दोघं पण, ताई तुम्ही नाही, तुम्ही पलीकडे राहता, ताईच्या मतदारसंघामध्ये मी राहत होतो. आता मला वाटतं बदल वहिनी, आता बदल झाला असेल ना, तुमचा आपला एक मतदारसंघ आला असेल आता. त्यामुळं त्यांच्या कामाबद्दल, त्यांच्या सोसायटीमध्ये असणाऱ्या त्यांच्या कामाबद्दल, आणि आज निश्चित प्रकारे मगाशी दादा तुमचं मी भाषण ऐकत होतो, खरंच कैलासवासी वाशिंबेकर बापूंची आठवण या इंदापूर शहरामध्ये निश्चित प्रकारे आपल्या सगळ्यांना येते. मगाशी गारटकर दादांच्या डोळ्यामधनं पाणी वाहत होते. दादा, शेवटी मैत्री कशी असावी, एक मित्र कसा असावा, एकामेकाला सहकार्य कसं असावं, आणि त्या ज्या वेळेस ह्या गोष्टी घडल्यानंतर गारटकर दादांनी काय प्रयत्न केले ही मी माझ्या डोळ्यांनी पाहिले. त्यामुळे एक मैत्रीचं नातं गारटकर दादांनी सतीश शेठ असेल, आमच्या वाशिंबेकर बापूंचं असेल, हे नातं दादांनी दादांच्या आयुष्यामध्ये खूप जपलं. आणि दादाला एक सामाजिक काम करण्याचे आम्ही ताई खूप वेळा दादाला सांगतो, दादा दादा थांबा थांबा, पण दादा काय थांबायचं नाव घेत नाही. पण एक मनापासून त्या माणसाचा एक कार्यकर्ता कसा असावा, कार्यकर्ता कसं घडवावं हे आदरणीय गारटकर दादाने आम्हा सर्वांना निश्चित प्रकारे शिकवलेलं आहे. शेवटी काही गोष्टीमध्ये करण नशिबाचा भाग असतो. आणि मगाशी माने दादांचं भाषण तर तुम्हा सर्वांना माहिती आहे, खूप ऐकण्यासारखं असतं. दादा आणि भाषण त्यांचं म्हणजे वेगळं असतं. दादा हा एक वेगळा, मगाशी आता ते नाईक साहेब कसला मॅच खेळतात, खो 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 खो. नाईक साहेब क्रीडा मंत्री मी आहे, त्यामुळं क्रीडा मंत्री पण आहे आणि अल्पसंख्याक मंत्री पण आहे, युवक मंत्री पण आहे. त्यामुळे ह्या वर्षी सगळ्या राज्यामध्ये तुम्हाला मी सांगतो, हे मान्यच केलं पाहिजे, लाडक्या बहिणीमुळं शासकीय तिजोरीवरती थोडा ताण आहे. त्यामुळे ह्या वर्षी थोडं जरा तुम्ही सगळ्यांनी थोडं पत्र, जरी तुम्ही पत्र द्यायचे थोडं कमी करा, ताण जरी असला तुम्हाला सर्वांना माहित आहे ताई, ताण असू, सत्तेत असू आणि विरोधी पक्षात असू, निधी कसनं कुठनं कसा केव्हा आणायचा हे मला खूप माहिती आहे. त्यामुळे इंदापूरकरांनो तुम्ही काळजी करू नका. आम्ही दोघं तर अल्पसंख्याक मंत्री आहेत, अल्पसंख्याकचा निधी, अल्पसंख्याक योजना, आणि ताई आता तुमच्याकडे सामाजिक न्याय पण आहे. सामाजिक न्यायाच्या माध्यमातून निश्चित प्रकारे आपल्याला खूप काय तुम्हाला गोष्टी करता येतात. तुम्ही आज नगर विकास मंत्री आहे, नगर विकास मंत्री म्हणून सुद्धा या राज्यामध्ये जरी राज्यमंत्री जरी असला, फक्त राज्यमंत्र्याला काय, फक्त कुठं कुठं फाईलवर असं थोडी फाईल थांबवायची असते, नाहीतर आम्ही लय कॅबिनेट मंत्री हुशार असतो. त्यामुळे थोडं जर अशा काही गोष्टी केल्या तर निश्चित प्रकारे राज्यमंत्री सुद्धा एक चांगलं काम करू शकतो, हे तुम्हा सर्वांना माहित आहे. कारण का 19ला मी राज्यमंत्रीच होतो आणि राज्यमंत्री असताना निश्चित प्रकारे एक चांगलं काम केलेलं आहे. तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळं आज कॅबिनेट म्हणून काम करतोय आणि निश्चित प्रकारे या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, एकनाथजी शिंदे साहेब असतील, अजितदादा पवार साहेब असतील, यांच्या माध्यमातून जरी आज या आता आपल्याला बजेटमध्ये जरी पैसे कमी मिळाले असले तर येणारं जूनचं जे बजेट आहे त्या जूनच्या बजेटमध्ये आपल्याला राज्याला, तालुक्याला, आपल्या परिसराला, पुण्याला, आपल्या परिसराला कसा जास्तीत जास्त निधी मिळेल यासाठी आमच्या दोघांचा पण आणि या सर्व सरकारच्या असणाऱ्या मंत्र्यांचा सुद्धा एक निश्चित प्रकारे प्रयत्न हा राहणार आहे. त्यामुळे अल्पसंख्याक बांधवांना मला विनंती करायची, बाबांनो तुम्ही कृपा करून गैरसमज करून घेऊ नका आणि ज्या लोकांचा, तुमच्या लोकांचा जो एक वेगळा आमच्याबद्दल जो गैरसमज झालेला आहे तो गैरसमज तुमचा निघाला पाहिजे. तुम्ही लोकांना सांगितलं पाहिजे खरं काय आहे, खोटं काय आहे हे तुम्ही लोकांना सांगितलं पाहिजे आणि आपण ते निश्चित प्रकारे भविष्यामध्ये सांगचाल. आज तुम्ही ताई, आज तुम्ही इंदापूर तालुक्यामध्ये आला, आमच्या सगळ्याच सर्वपक्षीय लोकांनी तुमचा सगळ्यांचा जो सत्कार, जो सन्मान केला त्याबद्दल मी तुमच्या तालुक्याच्या वतीनं तुम्हालाही मी एक तालुक्याच्या वतीनं तुम्हाला मनापासून शुभेच्छा देतो आणि तुमच्या पुढील राजकीय वाटचालीसाठी शुभेच्छा देऊन थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.